त्याची केली हो हो राख रांगोळी. वीर मारिले आतुर बळी, कोण शरणा त्या सवे फळी येऊ शके.
अशा प्रकारचे सांगू लागले. आवडा इंद्रजित बलवंत आहे आणि इंद्राला जिंकण्याचं कार्य केलं केलं, पण ज्या अशोकवनामध्ये असताना हनुमंतरायाबरोबर युद्ध करायला गेला त्यावेळेस हनुमंतरायानं परिपूर्ण म्हणजे त्या राजा इंद्रजिताला सुद्धा नग्न करून युवरामध्ये दडून बसण्याचं कार्य केलं. हनुमंतरायाच्या भीतीनं गर्भगळीत होऊन असताना इंद्रजित भुयारात लपून बसला. अनेक प्रकारचे म्हणजे असणारे जम्मू माळी हे मोठमोठे नामांकित वीर मारण्याचं कार्य हनुमंतरायानं त्या ठिकाणी केलेलं आहे.
रावणासे नाही बळ परी करू जाणे सोय छळ, पेटवोनी लांगुळ गोळांगुळ मारिला.
मग म्हणजे आपला राजा रावण केवढा अस्त्रा बुद्धिवंत आहे, म्हणजे एवढे अस्त्रे वाढणाऱ्यानं प्रयत्न केले पण त्याचे सगळे फोलकट गेले. आणि राजा रावणानं दुर्बुद्धीच्या कार्यावर म्हणजे त्यानं काय केलं, त्या वानराला मारण्याची व्यक्ती असणारी सजून त्या अस्त्र वानराचा जीवघात घेण्याचं कार्य केला. एवढा हुशार आपला राजा रावण आहे.
सत्यवादी वानर पूर्ण पाळून या श्रीरामाचे आन, सांगून या निज मरण आपण आपण मारविले.
त्याच राक्षसा म्हणलं प्रभू रामचंद्राचा भक्त वानर कसा सत्यवादी, सत्यवादी असल्यामुळे काय झालं, राजा रावणानं दुर्बुद्धीनं म्हणजे मरण विचारलं, पण त्या हनुमंतरायानं सत्य सांगितलं आणि आपलाच जीव आपल्या हातानं घेतला असं कार्य ज्या वानरानं केलं, असे राक्षस बोलू लागले.
वैद्य पाती विचक्षण म्हणते हृदयी आहे हो प्राण, तेही अतिशय शिक्षीन क्षणार्धे पूर्ण निमेल.
काही वैद्य आले म्हणजे वैद्यानं हनुमंतरायाची नाडी त्या पाहू लागले आणि पुन्हा त्याने सांगितलं, अरे बाबा अनेक प्रकारचा म्हणजे याच्या हृदयामध्ये थोडा प्राण आहे, अशी व्यक्ती त्या ठिकाणी अनेक राक्षस असणाऱ्या त्या ठिकाणी परीक्षा करू लागले.
हनुमंताने मला ऐकोनी वाणी गाव घातला निशाणी, इंद्रजित हर्षला माने रावणे शेरणी वाटिली.
त्याच म्हणजे अशा प्रकारच्या राजा रावणाला ब्रह्मानंद झाला, इंद्रजिताला झाला, कुंभकर्णाला झाला. तेवढ्यामध्ये साखर आणली आणि राजा रावण त्या लंका नगरीमध्ये साखर वाटण्याचं कार्य करू लागले.
राक्षसी सांगती सीते पासी, त्वा संवाद केला ज्या कपीशी, आगी लावण्या त्याचे पुच्यासी रावण त्यासे मारिले.
या अशोकवनामध्ये राक्षसींनी सीतामाई शिवाच्या तिरीचा अनेक अस्त्र नाना प्रकारच्या त्यानं सीतेला सांगितलं, अरे एवढा नाना प्रकारचा साहेब त्या वानरानं केला, पण राजा रावणांचा बुद्धिवंत म्हणजे त्यानं त्या वानराच्या शब्दाला आग लावले आणि त्या अस्त्र हनुमंतरायाचा जीव घेण्याचं कार्य परिपूर्ण विजय अस्त्र राजा रावण झालेला.
मारिले ऐकुनी कपिशी, सीता झाले कासाविशी. जठराग्नी जाणून या ध्यानासी सोय त्यासी प्रार्थित.
ग्रंथकार नाथ बाबा सांगू लागले, ज्यावेळेस बाबा सीताबाई कासावीस होऊ लागल्या, पण त्या ठिकाणी जो आपला जठराग्नी, त्या जठराग्नीला सीतामाई नाथ शंकरांच्याला विचारायला सुरुवात केली, अरे तुझा बंधू सखा हनुमंतराय त्याचा जीवघात घेण्याचं कार्य तो दुष्ट कसं केलं? त्यावेळेस ते जठराग्नी सीतामाईला काय प्रश्नाचं उत्तर देऊ लागला ते ऐका म्हणले.
जरी मज श्रीरामा गुरुभक्ती, श्रीरामा सवे तप संपत्ती, श्रीराम भक्ती जरी हनुमंताशी तरी मारुती वाचविय.
मग सीताबाईने सांगितलं, अरे बाबाजी गुरु भक्ती हनुमंतराय असताना निश्चित मास्तानी केली असली, मी सत्यपतिव्रत असेल, माझा प्रभू रामचंद्र असेल, एक पत्नी एक पत्नी एक बाणी जर असेल तर हनुमंतरायाला जीवदान मिळालं तर हनुमंतराया मृत्युमुखी पडणार नाही. अशा प्रकारची सीतामाई त्या अग्नीला प्रश्न करू लागली.
ऐकून सीतेचे वचन अग्नि घाली लोटांगण, वंदितो श्रीरामाचे चरण, नाही मरण हनुमंता.
यावेळेस जठराग्नीला सीतामाईला शरणांगत गेले, प्रभू रामचंद्राचे पाय वंदन करतो म्हणजे माझा बंधू जे असताना त्या ठिकाणी हनुमंतरायात त्यांना मृत्यू नाही, सीतामाई तुम्ही चिंता करू नका असा प्रश्न त्यांनी केलेला.
ऐके हनुमंता पोडी लंका जाळली रोकडी, मारिले राक्षसांच्या कोडी, जाळिले दाढे रावणाचे.
मग त्या ठिकाणी अग्नीनं सांगितलं, अनेक राक्षसाच्या पुढे मारण्याचं कार्य करीन, राजा रावणाची जाळली जाळली अशा प्रकारचं माझं.
चला 42 वेळ झाला.